LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जीत गायकवाड यांचा वाढदिवस फुलपाखरू पोस्टर रिलीजसह जल्लोषात साजरा. निर्माता, अभिनेता आणि गीतकार अशी बहुपरिचित ओळख असणारे सांगलीचे जीत गायकवाड यांचा आज वाढदिवस त्यांच्या चाहत्यांसाठी एका खास अंदाजात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या आगामी फुलपाखरू या नवीन अल्बम सॉन्गचे भव्य पोस्टर लॉन्च करण्यात आले. या अल्बमचे गीतकार स्वतः जीत गायकवाड असून त्यांनी आपल्या भावविश्वातील एक नाजूक आणि हृदयस्पर्शी विषय या गाण्यातून मांडला आहे. या गाण्यात प्रमुख भूमिकेत किरण रोहिदास, प्राजक्ता वाघमारे, प्रेम वाघमारे आणि शुभम जगदाळे हे कलाकार झळकणार आहेत. गाण्याचे प्रोड्युसर योगेश चांदेकर असून गायक व संगीतकार अभिषेक तेलंग यांनी आपल्या साजेशा संगीताने गाण्याला एक वेगळा परिणाम दिला आहे. दिग्दर्शक अभिजित हुपरीकर यांनी या गाण्याचे दिग्दर्शन करताना एक दृश्यमान अनुभव उभा केला आहे, तर सूरज पाटील यांनी संपूर्ण गाण्याचं व्यवस्थापन नेटकेपणानं हाताळलं आहे. फुलपाखरू हे गाणं लवकरच रसिकांच्या भेटीला येणार असून त्यातील कथा, संगीत आणि अभिनय रसिकांना नक्कीच भावून जाईल असा विश्वास टीमने व्यक्त केला आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.